तर हे बघा, भाजीचा रंग अगदी छान टिकून राहिलेला आहे आणि ही भाजी चवीला तर भारी लागतेच, शिवाय याच्या आरोग्याला देखील खूप चांगले फायदे आहेत. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या येतात, त्या नक्की ट्राय करून बघितल्या पाहिजेत. ते बघा, ही भाजी आणि ज्वारीची भाकरी याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, नक्की ट्राय करून बघा. Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. ज्या लोकांना शेपू वगैरे खायला आवडत नाही ते देखील अगदी आवडीने खातील अशा पद्धतीने जर भाजी केली तर. तर यामध्ये शेपू आहे, भोपळीची पानं आणि चवळीची पानं आहेत. दोन ते तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हिरवी मिरची चवीनुसार घ्यायची आहे. तिखट तुम्ही कितपत खाता त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि या भाजीला भरपूर लसूण लागतो, लसणामुळे फ्लेवर खूप छान येतो, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा देखील कमी जास्त घेऊ शकता. तर लसूण बघा छान ठेचून घेतलेला आहे. इथे मुगडाळ आहे जी छान भिजवून घेतलेली आहे. तर शक्यतो याच्यामध्ये तुरी तूर डाळीचा देखील वापर करतात, पण तूर डाळीमुळे पित्ताचा त्रास होतो आणि आरोग्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर मुगडाळ पचायला देखील हलकी असते आणि पटकन शिजते देखील आणि चव देखील छान लागते. तर मुगडाळ घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट तर थोडंसंच घेतलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, काही लोकांना शेंगदाणे नको असतील, नाही आवडत तर नाही घातले तरीही चालतील, पण शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे चव छान येते. तर भाजी धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे बारीक. तर भाजी धुवूनच मग चिरायची आहे, चिरून धुवायची नाही, कारण त्यातली मग पौष्टिक तत्व निघून जातात. तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूयात. तर कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल जरा जास्त प्रमाणात घालायचं आहे. तर एक चार ते पाच मोठे चमचे मी तेल घातलेले आहे. भाजी किती प्रमाणात आहे त्यावर तेलाचा अंदाज ठरवावा. शक्यतो पालेभाजी करताना कढई ॲल्युमिनियम बिडाची किंवा लोखंडी असावी. नॉनस्टिक पॅनमध्ये किंवा नॉनस्टिक भांड्यामध्ये पालेभाजी करणं शक्यतो टाळा. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांग तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर लसूण टाकायचं आहे. हे पहा, लसणाचे छान रंग बदलेपर्यंत तो असा परतून घ्यायचा आहे तेलात. या भाजीला खरी चव लसणामुळेच येते, कारण त्याचा फ्लेवर छान लागतो भाजीमध्ये. काही लोक लसूण कांदा टाळतात, तर तुम्ही याच्यामध्ये फक्त मिरची आणि डाळ घालून भाजी केली तरीही चालेल. लसूण हलकेसा परतलेला आहे. आता यामध्ये आपण मिरची टाकणार आहोत. मिरची देखील छान परतली गेली आहे. आता यामध्ये कांदा घालायचा आहे.
कांदा देखील छान असा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की कांदा भाजताना थोडंसं मीठ टाकावं, त्यामुळे कांदा पटकन भाजला जातो आणि आपल्या वेळेची बचत देखील होते. तर हे बघा, कांद्याचा रंग छान बदललेला आहे, कांदा छान भाजलेला आहे. पालेभाजीमध्ये कांदा घालताना छान असा तो करपूस भाजायचा नाहीये, थोडा साधारणतः असाच ठेवायचा आहे तो. तर हे बघा, आता यामध्ये डाळ टाकायची आहे आणि आता यामध्ये जी आपण भाजी घेतलेली आहे ती घालायची आहे. भाजी सुरुवातीला दिसायला जास्त दिसते, पण शिजल्यानंतर ती आपसून कमी होते, त्यामुळे मीठ लगेचच घालायचं नाहीये. हे बघा, ज्यावेळेस आपण भाजी कढईमध्ये टाकली तेव्हा कढई भरून भाजी होती, पण जसं जसं याला पाणी सुटेल तसं तसं याचा आकार कमी झालेला आहे, म्हणजे भाजी कमी झालेली आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर कांदा भाजताना देखील थोडा मीठ टाकलेलं, कांदा भाजताना देखील थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ टाकताना चवीनुसार आणि अंदाजेच टाकायचं आहे. मीठ टाकून पुन्हा एकदा छान हे मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, याच्यावर झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी न झाकता देखील छान प्रकारे शिजते, पण जर झाकून ठेवलं तर भाजी पटकन शिजते. तर हे बघा, एक तीन मिनिट झालेले आहेत आणि मस्त आपली भाजी आणि डाळ देखील छान शिजलेली आहे. कधी कधी काय होतं, काही भाजी जुन असतात, काही कोवळ्या असतात, त्यामुळे शिजण्यासाठी लागणारा वेळ वेगवेगळा असू शकतो. जर तुम्हाला वाटलं गरज की भाजी खूप सुकी होते तर तुम्ही साधारणतः त्याच्यावर पाण्याचा शिंतोडा देखील मारू शकता. पण अशी सुकी भाजी भाकरीसोबत खरंच खूप छान लागते. आणि भाजी जवळपास नव्वद टक्के शिजलेली आहे. अशा वेळेस शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर साधारणतः जाडं भरडं असंच कूट केलेलं आहे. कूट घालून पुन्हा मिक्स करायचं आहे. शेंगदाण्याचं कूट आधी यासाठी घालायचं नाही, कारण भाजी करपण्याची शक्यता असते. ते बघा, तर बघू शकता तुम्ही भाजीचा रंग देखील छान टिकून राहिलेला आहे. आता पुन्हा काय करायचं, झाकून ठेवायचं आणि फक्त एक काही सेकंड ठेवायचं आहे, कारण जवळपास आपली भाजी झालेलीच आहे. फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून शेंगदाण्याचं कूट छान सॉफ्ट झालं पाहिजे आणि भाजी मग आपली तयार होते. तर हे बघा, फक्त एक वाफ काढून घेतलेले आहे, म्हणजे अगदी अर्ध मिनिट ठेवलेलं आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी शक्यतो ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. मिक्स पाल्याची भाजी म्हणजे आल्या पाल्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी, तर याला शेपू भोपळीची भाजी असं देखील म्हणतात. तर हे बघा, गरमागरम भाजी आणि विशेष म्हणजे भाजीचा रंग देखील छान टिकून राहिलेला आहे. खूप पाणी घालून भाजी शिजवली किंवा खूप मोठ्या आचेवर भाजी शिजवली, भाजीचा रंग बदलतो आणि चवही बदलते. सांगितलेल्या पद्धतीने भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि शेपूची भाजी न खाणारे देखील अगदी आवडीने खातील. तर अशा पद्धतीने शेपू भोपळ्याची म्हणजेच मिक्स पाल्याची भाजी तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, भाजीचा रंग अगदी छान टिकून राहिलेला आहे आणि ही भाजी चवीला तर भारी लागतेच, शिवाय याच्या आरोग्याला देखील खूप चांगले फायदे आहेत. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या येतात, त्या नक्की ट्राय करून बघितल्या पाहिजेत. ते बघा, ही भाजी आणि ज्वारीची भाकरी याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, नक्की ट्राय करून बघा. आशा आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा, रेसिपी ट्राय करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.